मी या ठिकाणी पनवेलकरांचे अनेक प्रश्न आहेत. पनवेलकरांना ज्या महानगरपालिका स्थापन झाल्यापासून ज्या नागरी सुविधा किंवा लोकांसाठी जे काही काम महानगरपालिकेने करायला पाहिजे होतं ते झालेलं नाही. आज महानगरपालिकेमध्ये म्हणजे महानगरपालिका असताना सुद्धा इथं जर दोन दोन तीन तीन दिवस जर पाणी येत नसेल, जर समजा इथल्या जे स्वच्छतेचा प्रश्न राहिलेला असेल, इथला डेव्हलपमेंटचा प्रश्न राहिलेला असेल, इथला ट्रॅफिकचा प्रश्न सुटला नाही, हे असे अनेक प्रश्न जे आहेत महापालिका झाल्यानंतर इथलं प्रश्न जैसे ते आहेत. आज सिडकोमधनं महानगरपालिकेमध्ये जी काही गावं आणि ज्या काही सिडकोच्या कॉलन्या इकडं शि महानगरपालिकेमध्ये आल्यात तर त्यांचाही टॅक्सचा प्रश्न तसाच आहे. जसं दरडताई त्या प्रश्नाला अगदी जातीनं लक्ष घालून तो प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतात आणि त्यांच्या पाठीमागं महाविकास आघाडी भक्कमपणानं तो प्रश्न सोडवण्यासाठी उभे आहेत. असे अनेक प्रश्न आहेत की त्या प्रश्न सोडवण्यासाठी महाविकास आघाडी निश्चितच पनवेलकरांच्या बरोबर आहे.